छगन भुजबळ यांच्या हस्ते ई-पिंक रिक्षा वाटप, महिला सशक्तीकरणासाठी महायुती सरकारचा कटिबद्ध प्रयत्न. महिला ही अबला नसून सबला आहे. शिक्षण, आत्मविश्वास आणि धैर्य यांच्या जोरावर महिला कोणतेही क्षेत्र पादाक्रांत करू शकतात. समाज सुधारणेतील ऐतिहासिक महिलांचा आदर्श ठेवून आजच्या महिलांनी पुढे यावे, असे आवाहन माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी केले. नाशिक येथील कालिदास कला मंदिरात महिला व बाल विकास विभागाच्या वतीने आयोजित ई-पिंक रिक्षा वितरण सोहळा माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते पार पडला. यावेळी महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे, आमदार हिरामण खोसकर, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महिला व बाल विकास आयुक्त नयना गुंडे, मनपा आयुक्त मनीषा खत्री, जिल्हा परिषद सीईओ अमिषा मित्तल आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात लाभार्थी महिलांना ई-पिंक रिक्षा प्रदान करण्यात आल्या. महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण करण्याच्या दृष्टीने हा उपक्रम महत्त्वपूर्ण असल्याचे मत भुजबळ यांनी व्यक्त केले. भुजबळ म्हणाले की, लाडकी बहीण योजना सध्या राज्यात राबवली जात असून काही अडचणी असल्या तरी लाभार्थींना संपूर्ण लाभ मिळेल, याची शासनाने खात्री दिली आहे. या योजनेबाबत शंका निर्माण करण्याची गरज नाही. भुजबळ यांनी आपल्या पालकमंत्री काळातील अंगणवाड्यांच्या सक्षमीकरणाचा दाखलाही यावेळी दिला. झाडाखाली अंगणवाड्या चालत असल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी जिल्हा नियोजन समितीमधून चाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करून अंगणवाड्यांच्या इमारती उभारल्या. नाशिकमध्ये दिल्ली हटच्या धर्तीवर उभारण्यात आलेल्या कलाग्राममध्ये महिला बचत गटांसाठी व्यवसायाची संधी उपलब्ध करून देण्याची सूचना त्यांनी प्रशासनाला दिली. या ठिकाणी शंभरहून अधिक स्टॉल्स उभारण्यात आले असून महिलांना त्याचा फायदा होईल, असे त्यांनी सांगितले. देशाच्या संरक्षणातही महिलांचे योगदान लक्षणीय आहे, हे सांगताना त्यांनी सिंदूर मोहीमचे उदाहरण दिले. या दहशतवादी विरोधात मोहिमेच्या माहितीची पत्रकार परिषद कर्नल सोफिया कुरेशी व विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी घेतली होती, असे ते म्हणाले.
राऊत, मी राहणारी ओझर. बा महिला बालविकासतर्फे महिलांसाठी ई पिंक रिक्षा सुरू करण्यात आलेली आहे. ज्या महिला स्वबळावर, आत्मविश्वासावर हे चालू शकतात, स्वतःच्या पायावर उभे राहू शकतात, त्यांच्या घराला आधार देऊ शकतात, अशा महिलांसाठी आहे ही रिक्षा. आणि मेन म्हणजे रिक्षामध्ये बसायला महिला खूप घाबरतात की का की जेंट्स आहे म्हणून. तर ही रि- रिक्षा महिलांसाठी आहे की जेणेकरून ह्या रिक्षामध्ये महिला घाबरणार नाही बसायला अजिबात. आणि मेन म्हणजे बालविकास कल्याणतर्फे आणि गव्हर्नमेंटने आम्हाला दिलेल्या सवलतीमध्ये खूप मोठा सहभाग आहे आणि माननीय छगन भुजबळ साहेब यांनी खूप सहकार्य केलं, याच्याबद्दल त्यांचा धन्यवाद. आणि एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवते.
माझं नाव प्रतिभा राजेंद्र हिरे. मी निमगावला राहणार, अ, मालेगावला राहते. तर अ, या- मी महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत माविमचे बचत गट तयार करते. माविमचे बचत गट तयार करण्यासाठी आम्हाला खडकवाडी जावं लागतं, वीस वीस किलोमीटर जावं लागतं. मी तीन चार वर्ष रिक्षाचाच प्रवास केलेला आहे. रिक्षावाले पूर्ण रिक्षा भरेपर्यंत आपल्याला सो रिक्षा चालू करत नाही, आपल्याला जिथं जायचे तिथपर्यंत सोडत नाही आणि महिलांना जास्त उशीर होतो घरी जायला. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मी स्वतः टू व्हीलरवर फिरते. आता टू व्हीलरवर फिरताना आपल्याला पेट्रोलचा खर्च लागतो. एक दीड लाखाची आपण टू व्हीलर पण वापरतो, तिथेही खर्च जातो. मग आपण हीच रिक्षा घेऊन याच्यामध्ये आपण आपणही वेळेवर फील्डवर पोहोचणार आहे आणि येताना जाताना रस्त्याने जे आपले कस्टमर आहेत त्यांनाही आपण आपल्याला सोडवता येईल आणि महिला आपल्या रिक्षात बसायला अ, अ, हे मागे पुढे विचार करणार नाही. महिलांच्या सोयीने होईल. उशीर जरी झाला तरी आपल्या रिक्षामध्ये ते बिनधास्त बसतील. आणि मै समाज कल्याण विभागाचे मी मनापासून आभार मानते की आम्हाला एवढी अ, पिंक रिक्षाची योजना ही एवढी छान मिळाली. मला तरी वैयक्तिक खूप फायदा होणार आहे हिचा. माझे फील्डवर्कवर काम आहे, मग फील्डवर मला रिक्षाही चालवता येईल, माझं डबल इन्कम चालू होईल आणि माझ्या परिवाराला त्याचा हातभार खूप मोठ्या प्रमाणात लागणार आहे. घरातल्या सर्व अडचणी अडचणी दूर होतील माझ्या.
महिलांसाठी अनेक अशा वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात की जेणेकरून महिलांना सक्षमीकरण किंवा महिलांना मदत व्हावी. जसं की काही दिवसांपूर्वी शासनाने लाडकी बहीण योजना आणली होती किंवा त्यांना बाबा चला एक पन्नास रुपये महिन्याला घरचा खर्चासाठी काही हातभार मिळावा. पण आता शासनाने असं ठरवलं की महिला या स्वतःच्या पायावरती उभ्या राहायला पाहिजे आणि त्यांना असा रोजगार मिळाला पाहिजे की जेणेकरून त्यांना रोज पैसे मिळतील आणि जास्त प्रमाणात पैसे मिळतील आणि त्या सक्षमीकरण होतील. तर त्यासाठी शासनाने ही पिंक रिक्षा नावाचा हा प्रकल्प अ, अ, उभा केलेला आहे आणि त्याचमध्ये कायनेटिक कंपनी या अ, रिक्षाचं मॅन्युफॅक्चरिंग करते आणि विथ सबसिडी, म्हणजे सब शासनाने यासाठी एक लाख बारा हजार रुपये सबसिडी प्रति महिला प्रति रिक्षा मंजूर केलेली आहे आणि त्यातून या महिलांना सक्षम होऊन आणि त्या स्वतःच्या पायावरती उभे राहतील आणि डेली एक ते दोन हजार रुपये कमवायला त्यांना काही हरकत नाही. म्हणजे आज कुठे नोकरीला गेलं जर पंधरा ते वीस हजार रुपये त्यांना पगार मिळतो, तर कमीत कमी ते महिन्यात चाळीस ते पन्नास हजार रुपये कमवू शकतात. अशी योजना हे सरकारची इच्छा आहे.